SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
बोधगया महाबुद्ध विहार बौद्धाकडेच राहावे, युवा बौद्ध धम्म परिषदेचे निवेदन. अखिल भारतीय बुद्धिस्ट फोरमने बिहारमध्ये सुरू केलेल्या आंदोलनाची नोंद घेऊन बोधगया बुद्ध विहार बौद्धांना देणे व इतर मागण्या मान्य करण्याबाबत युवा बौद्ध धम्म परिषदेच्या वतीने कोल्हापूरचे निवासी जिल्हाधिकारी संजय तेली यांना निवेदन देण्यात आले. अखिल भारतीय बुद्धिस्ट फोरम आणि विविध संघटनांनी गेल्या बारा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून बिहारमधील बोधगया बुद्धविहारा मुक्तीसाठी आंदोलन सुरू केले आहे. बोधगया बुद्धविहार हे बौद्धांच्या श्रद्धा असून आस्था असणारे पवित्र स्थान आहे. त्यासाठी अनेक वर्षापासून बौद्धोत्तर प्रशासकाचा कब्जा आहे. हे प्रशासक त्या ठिकाणी कर्मकांड आणि अंधश्रद्धा पसरवण्याचे काम करत आहेत. बिहार हे प्राचीन काळापासून बौद्ध धर्मियाचे मुख्य केंद्र राहिलेले आहे. भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती याच ठिकाणी झाली होती. बौद्ध विचाराचा प्रचार प्रसार याच भूमीतून जगभरात झाला. मोठमोठी बौद्ध विद्यापीठे याच भूमीत स्थापन झाली. म्हणून बौद्ध धर्मियाच्या दृष्टीने बोधगया बुद्धविहारास फार मोठे महत्त्व आहे. यापूर्वी अनेक आंदोलने या विहाराच्या मुक्तीसाठी झालेली आहेत. एकोणीसशे एकोणपन्नासचा बोधगया मंदिर कायदा रद्द करून या विहाराचा ताबा बौद्धाकडे देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. आपले घरदार सोडून बौद्ध विचाराचा पूर्ण वेळ प्रचार प्रसार करणारे शेकडो बौद्ध भिक्खू आज आंदोलनात आहेत. त्यापैकी काही वृद्ध आहेत, आजारी आहेत. आंदोलनाचा परिणाम म्हणून त्यांच्या जीवाचे काही बरे वाईट होऊन संपूर्ण देशात याचा उद्रेक होण्याची शक्यता आहे. तेव्हा आपण आपल्यामार्फत राज्य आणि केंद्र शासन यांना याची कल्पना देऊन या आंदोलनाची नोंद घ्यावी आणि संबंधित मागण्या पूर्ण कराव्यात अशी विनंती करण्यात आली. सदरच्या मागण्या मान्य न झाल्यास कोल्हापूर आणि इतर जिल्ह्यातही याबाबत उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा युवा बौद्ध धम्म परिषदेच्या वतीने देण्यात आला. या प्रसंगी युवा बौद्ध धम्म परिषदेचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक किरण भोसले, राज्याध्यक्ष संतोष भोसले, जिल्हा प्रवक्त्या अनिता गवळी, हातकणंगले तालुका अध्यक्ष संतोष कांबळे, सत्य सुधारक हॉटेलचे मालक गंगाराम कांबळे यांचे वंशज तात्यासाहेब कांबळे, कोल्हापूर जिल्हा बौद्ध अवशेष आणि विचार संवर्धन समितीचे अध्यक्ष टी एस कांबळे, सामाजिक कार्यकर्ता स्वाती काळे, योगेश कांबळे किरवेकर, काकासाहेब कुरळुपे, D G Kamble, J D Kamble, P D Pombrekar, M B Kamble आदी मान्यवर उपस्थित होते.